अ, सर, काय सांगाल, नेमका काय प्रकार घडलेला आहे आणि अ, यातील अ, आरोपींना ताब्यात घेण्यात आले आहे?
अ, परवा रात्री अ, साडे अकराच्या सुमारास अ, अ, कोपर पूर्व स्टेशनजवळ अ, आयरेगाव या ठिकाणी आरोपींनी अ, पूर्व वै- वैमनस्यातून अ, मयत नरेंद्र उर्फ काल्या जाधव यास जीवे ठार मारलेले आहे. सदर गुन्ह्यामध्ये एकूण अ, चार आरोपींनी सहभाग घेतल्याची तक्रार आहे आणि त्यापैकी आम्ही गुन्ह्याच्या तपासामध्ये आकाश बिराजदार, त्याचे साथीदार दिवाकर उर्फ सोनू गुप्ता आणि एका महिला आरोपीस अटक केलेली आहे. सदर गुन्ह्याचा तपास माननीय वरिष्ठ पोलीस अ,
ठीक आहे, ठीक आहे, बोला.
तुम्हाला नंतर
हो, कटिंग कटिंग कटिंग.
सदर गुन्ह्याचा तपास माननीय पोलीस आयुक्त अ, श्री आशुतोष डुंबरे यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच अ, अपर पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग अ, परिमंडळ तीनचे पोलीस अ, उपायुक्त श्री अतुल झेंडे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री जवादवाड आणि त्यांच्या टीमने केलेला आहे. अ, सदर गुन्ह्यामध्ये आरोपींनी जे काही हत्यारे वगैरे अ, वापरलेली आहे त्याबाबत तपास चालू आहे.
अ, यांच्यावर सर आधी कोणते गुन्हे दाखल करण्यात आले होते?
अ, यातील आरोपी आहे आकाश बिराजदार, याच्याविरुद्ध घरफोडीचा एक गुन्हा आणि एक मारामारीचा गुन्हा असे दोन गुन्हे दाखल आहेत.